नमस्कार मित्रांनो, आपण महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील लोहगड या किल्ल्याबद्दल आपण आज माहिती बघणार आहोत. पवना मावळात असणारा आणि लोणावळा घाटाचा संरक्षक असणारा हा लोहगड पुणे मुंबई हम रस्त्यावरूनच सहजच नजरेस पडतो. पुणे आणि मुंबईपासून जवळ असलेल्या कारणाने येथे ट्रेकर्स मंडळीची नेहमीच ये जा चालू असते. याच डोंगराच्या पोटात भाचे आणि बेडसे या प्रसिद्ध लेण्या आहेत. मुंबई पुणे रेल्वे महामार्गावरील मळवली स्टेशनवर उतरून आपण किल्ल्याकडे जाऊ शकतो. महामार्गापासून जवळच असल्याने पायथ्याच्या गावात सर्व सुखसुविधा उपलब्ध आहेत. लोहगड किल्ला हा अति मजबूत बुलंद आहे. किल्ल्याची निर्मिती जवळ असणारी भाचे आणि बेडसे हे बौद्धकालीन लेणी ज्या काळी निर्माण झाली त्याही पूर्वी म्हणजे 2700 वर्षापूर्वी असलेली असावी असे अनुमान निघते. सातवाहन, चालुक्य, राष्ट्रकूट, यादव या सर्व राजवटी या किल्ल्याने पाहिल्या. इसवी सन 1489 मध्ये मालिक अहमदने निजामशाहीची स्थापना केली आणि अनेक किल्ले जिंकून घेतले. त्यापैकीच लोहगड हा एक महत्त्वाचा किल्ला होता. इसवी सन 1564 मध्ये अहमदनगरचा सातवा राजा दुसरा बुहान निजाम या किल्ल्यावर कैदेत होता. इसवी सन 1630 मध्ये किल्ला आदिलशाहीने आला. 1657 मध्ये शिवाजी महाराजांनी कल्याण व भिवंडी परिसर जिंकून घेतला आणि लोहगड, विसापूर हा सर्व परिसर सुद्धा स्वराज्यात सामील करून घेतला. इसवी सन 1665 मध्ये झालेल्या पुरंदरच्या तहात हा किल्ला मोगलांच्या स्वाधीन केला गेला. पुढे 13 मे 1670 मध्ये मराठ्यांनी किल्ला परत जिंकला. पहिला सुरत लुटेची वेळेस आणलेली संपत्ती नेताजी पालकरने लोहगडावर आणून ठेवली. इसवी सन 1713 मध्ये शाहू महाराजांनी कृपावंत होऊन लोहगड कान्होजी आंग्रे यास दिला. 1720 मध्ये आग्र्याकडून तो पेशव्यांकडे आला. 1770 मध्ये नाना फडणवीसांचा सरदार जावजी बोंबले याने तो आपल्या ताब्यात घेतला. नानाने तो पुढे धोंडोपंत निसुरे यांच्याकडे किल्ल्याचा कारभार सोपवला. इसवी सन 1789 मध्ये नानांनी किल्ल्याचे बांधकाम आखले आणि त्याला मजबूत केले. किल्ल्यात नानांनी 16 कान असलेली एक बाब बांधली व तिच्या बाजूस एक शिलालेख कोरला. त्याचा अर्थ असा, शके 1711 मध्ये बाळाजी जनार्दन बानू त्यांना नाना फडणवीस यांनी एक बाब धोंडो बल्लाळ निसुरे यांच्या देखरेखीखाली बाजीचट त्यांच्याकडे बांधली. नानांनी आपले सर्व द्रव्य निस्तुरण्याचे निगराणीत लोहगडावर आणले. 1800 मध्ये निस्तुरांनी कैलासवास आणला. 1802 मध्ये त्यांच्या पत्नी किल्ल्यावर येऊन राहिल्या. 1803 मध्ये किल्ला इंग्रजांनी घेतला, पण नंतर दुसऱ्या बाजीरावाने तो पुन्हा जिंकला. 4 मार्च 1818 ला जनरल प्राथर लोहगड जिंकण्यासाठी आला. त्याने सर्वप्रथम विसापूर जिंकला. ज्या दिवशी विसापूर इंग्रजांनी घेतला त्याच दिवशी मराठे लोहगड सोडून गेले.
गडावर चढताच आपल्या सलग चार प्रवेशांमुळे तयार झालेला सर्पाकार मार्गावरून जावे लागले. त्या प्रवेशद्वाराची नावे आपण बघणार आहोत. तर कुठले कुठले दरवाजे होते त्या प्रवेशद्वाराला जाण्यासाठी? पहिला दरवाजा होता गणेश दरवाजा. याच्याच डाव्या डाव्या उजव्या बुरुंजाखाली सावळे कुटुंबाचा नरबळी देण्यात आला होता आणि त्यांच्या बदल्यात त्यांच्या वंशाचा लोहगडावाडीची पाटीलकी देण्यात आली होती. येथे आतील बाजूस शिलालेख आहेत. दुसरा दरवाजा जो होता तो नारायण दरवाजा होता. हा दरवाजा नाना फडणवीसांनी बांधला. येथे एक भुयार आहे जिथे भात आणि नाचणी साठवून ठेवण्यात येई. या दरवाजाच्या दोन्ही बाजूस व्याघ्र शिल्प कोरलेले आहेत. आणि तिसरा दरवाजा होता हनुमान दरवाजा. हा सर्वात प्राचीन दरवाजा आहे. या दरवाजाच्या दोन्ही बाजूस शरभाच्या प्रतिमा कोरलेल्या आहेत. चौथा दरवाजा होता महादरवाजा. हा गडाचा मुख्य दरवाजा होता. यावर हनुमानाची मूर्ती कोरलेली होती. महादरवाजातून आत शिरताच एक दर्गा लागतो. दर्ग्याच्या शेजारी सदर व लोहखानाच्या भग्य अवशेष आढळतात. याच दर्ग्याच्या बाहेर बांधकामाचा चुना बनवण्याच्या घाणा आहेत. उजवीकडे ध्वजस्तंभ आहे. याच्या जवळच एक तोप काही हौश दुर्ग प्रेमीची सिमेंटची चौथयात बसलेली आहे. अशीच एक तोप तुटलेल्या अवस्थेत लक्ष्मी कोटीची समोर पडलेली आहे. ध्वजस्तंभाच्या उजवीकडे चालत गेल्यास लक्ष्मी कोटी आढळते. या कोटीत राहण्याची सोय होते. या कोटीत अनेक खोल्या आढळतात. दर्ग्याच्या पुढे थोडे उजवीकडे गेल्यास थोडा उंचवट्यास भाग आहे. तिथे एक सुंदर शिव मंदिर आहे. पुढे सरळ चालत गेल्यावर एक छोटेसे तळे लागेल. ह्या तळ्याचा आकार जो आहे तो अष्टकोनी आकार आहे. त्याच्याच बाजूला पिण्याच्या पाण्याचे टाके देखील आहे. ही गडावरील पिण्याच्या पाण्याची एकमेव सोय आहे. तिथून पुढे 15 ते 20 मिनिटे चालत गेल्यास एक मोठे तळे आढळते. नाना फडणवीसांनी या तळ्याची बांधणी केली होती. हे तळ 16 कोनी आहे. मोठ्या तळ्याच्या पुढे विंचू काट्याकडे जाताना जाताना वाड्यांचे काही अवशेष दिसतात. लक्ष्मी कोटीच्या पश्चिमेस विंचू काटा आहे. या विंचू काट्यास बघून आपल्याला आठवण येते ती म्हणजे राजगडाच्या संजीवनी माचीची. 1500 मीटर लांब आणि 30 मीटर रुंद अशी एक डोंगराची सोंड आहे. विंचू काट्यावर जाण्यासाठी एक टप्पा उतरून पलीकडे जावे लागते. गडावरून पहिले असता हा भाग विंचवाच्या नांगीसारखा दिसतो, म्हणून यास विंचू काटा म्हणतात. या भागात पाण्याची उत्तम सोय आढळते. गडाच्या बाजूबाजूचा परिसर निहाळण्यासाठी या विंचू काटाचा उपयोग होत असावा. या गडावरून येताना भांजे गावातील भाजे लेण्या आवर्जून पाहाव्यात. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला हा व्हिडिओ लोहगडाबद्दल माहितीचा व्हिडिओ कसा वाटला? तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.